नमस्कार, गणेश पूजनासाठी मी भाजी बनवत आहे. 21 प्रकारची तरकारीची भाजी आहे. गॅस पेटून घेते. पातेलं तापलेलं आहे, तेल टाकून घेते. तेल तपलेलं आहे, जिरे टाकून घेते. लसूण पण टाकते. त्याच्यात हळद टाकलेली आहे, मिरचू आणि धनिया पावडर. मुगाची डाळ आहे, धुवून घेतली अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये हळद टाकली आणि टोमॅटो कुकर लावून घेते. 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये नमक टाकून घेते. तेल टाकले, आता चुरून घेते मी. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घेते मी. पीठ चुरून झालेलं आहे, थोडं तेल लावून आता भिजायला ठेवते मी. तूप टाकले, तूप टाकून थोडंसं पाणी टाकून घेतले, कारण चिटकणार आपले उंडराळ त्याच्यामध्ये. असे उंडराळ पाकडून घ्यायचे आणि टाकायचे. आपले उंडराळ शिजत आले तर दूध टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे सोप आहे, सोप टाकून घे थोडीशी, एक अर्धा चमचा टाकले. इलायची कूट, गूळ टाकून घेते, गूळ आहे. आता एक 5 मिनिटं शिजवून घेऊया आणि नंतर गॅस बंद करून टाकते.
एक चमच्याभर तूप टाकून घेते. आपल्याला मोदक बनवायचे आहे, त्याचं सारण करून घेते. पाणी टाकून एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण रवा टाकून घेऊया याच्यामध्ये आणि हटून घेऊया पीठ. आपल्याला घट्टच करायचं आहे, कारण याचं चुरून पीठ करायचं आपल्याला. रवा घट्ट हटून घ्यायचं, गाठी नाही व्हायला पाहिजे. छान असं वाफलेलं आहे. 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया याच्यावर. 1-2 चमचे तूप टाकून घेते. आणखीन एक 3 चमचे तूप टाकलेलं आहे. एक चमच्याभर त्याच्यामध्ये खसखस टाकून घेऊया आपण. बघू शकते असं हे काजू बदामचे तुकडे आहेत, हे पण टाकून घेते याच्यामध्ये. 2 ते 3 मिनटं भाजलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. एक दोन दोन नारळाचं खोबरं आहे. त्याला हलवून घेते थोडं. असंच हलवत राहायचं, नाही तर बुडायला लागेल. एक 5 मिनटं असंच मी त्याला वाफून घेते. भाजून घेतलेलं आहे, झालं आहे आपलं. आता गूळ टाकते याच्यामध्ये. हे बघ, भाजत आलं ना तेव्हाच टाकायचा गूळ. फिरून घेते याला.
झालेला आहे हो का, बघू शकता आपलं छान मस्त झालेलं आहे. पूर्ण गूळ त्याच्यामध्ये निगरून गेलेला आहे. चला गॅस बंद करू आणि आपण मोदक करायला घेऊया. इथं कोमट पाणी घेतलेलं आहे, बघू शकता बघा. आणि याला असं मालिश करून घ्यायचं, असं नरम, जोपर्यंत गोळा होत नाही ना तोपर्यंत करायचं मालिश. छान आहे. हाताला पीठ चिटकते म्हणून असं गरम पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि याची मालिश करायची. हे का अशा वाट्या करून घ्यायच्या आणि याच्यामध्ये सारण भरायचं. एक एक चमचा टाकायचा. असे कळ्या काढून घ्यायच्या याच्या खालीपर्यंत. हे बघा असे झालेले आहेत माझे मोदक, छानसे मस्त झालेले आहेत.